नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
परमहंस श्री सद्गुरू आडकोजी महाराज यांच्या कृपाछायेत आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यस्मरणाने पावन झालेल्या श्री क्षेत्र वरखेड येथे पूज्य मातोश्री मंजुळा माता यांचा 90वा पुण्यतिथी महोत्सव बुधवार दिनांक 14 ते शुक्रवार दिनांक 16 जानेवारी दरम्यान भक्तिभाव, श्रद्धा आणि सेवाभावाच्या वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या पवित्र महोत्सवाची सुरुवात बुधवारी प्रभाती पूज्य श्री संत मंजुळा मातेच्या दिव्य प्रतिमेस विधिवत महाअभिषेक व तीर्थस्थापनेने झाले आहे. हा मंगल सोहळा सौ शोभाताई पुरुषोत्तम पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला असून या दिव्य कार्यक्रमाचा लाभ समस्त भाविक भक्तांनी घ्यावा असे जाहीर आवाहन श्री आडकोजी महाराज संस्थानचे अध्यक्ष अभिजितदादा बोके, सचिव मनोहर बोके तसेच विश्वस्त मंडळींनी केले आहे. Bureau report, MB News, Amravati bureau chief Sunil Ghormade.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री संत मंजुळा माता यांचा 90वा पुण्यतिथी महोत्सव वरखेडमध्ये साजरा होतो आहे. तर आपण वेगवेगळ्या तयाराचे 3 दिवस ह्या चालणारा महोत्सव यावर्षी सुद्धा अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आपल्याला या वरखेड नगरीमध्ये पाहायला मिळते आहे. अत्यंत हृदयस्पर्शी सोहळा आपण मानला जातो, कारण आज अत्यंत चांगला दिवस म्हणजे संक्रांत पण आज आहे आणि मंजुळा माता यांचा पुण्यतिथी महोत्सवाला आजपासून प्रारंभ सुद्धा झाला आहे. आणखी या 3 दिवसीय चालणाऱ्या दिवसाचं नियोजन कसं काय राहणार या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत संस्थानचे अध्यक्ष आहे अभिजित दादा बोके. आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. नमस्कार दादा, काय सांगाल, आजपासून प्रारंभ होतो आहे, काय नियोजन असेल?
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना गुरु आडकोजी महाराज संस्थान वरखेडतर्फे मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. तसंच आजपासून माय मंजुळा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मातोश्री मंजुळा माता यांचा आजपासून पुण्यतिथी महोत्सवाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. 3 दिवसीय हा कार्यक्रम असतो. आज पहिल्या दिवशी सकाळी तीर्थस्थापना होऊन दुपारच्या याच्यात इथे शालेय हे राहतं, मुलांचं गॅदरिंग राहतं, सांस्कृतिक कार्यक्रम राहते. दुसऱ्या दिवशी उद्या हळदी कुंकू आणि महिलांचं हे संमेलन राहतं आणि तिसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन आणि सांगता होते कार्यक्रमाची. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी च्यापासून हा पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. हे 90वा पुण्यतिथी महोत्सव आहे.
सांगाल, कसं महाप्रसाद परवाच्या दिवशी आयोजित केला आहे, आजपासून प्रारंभ झाला, आणखी काही विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे का?
मंजुळा मातेचा जो हा उत्सव आहे, याच्यात खऱ्या अर्थाने महिलांचं प्राधान्य आहे. सगळ्या महिलांचा उत्सव आहे हा. आम्ही सगळे पुरुष जरी असलो तरी महिला, सगळ्या गावातल्या सगळ्या महिला आहे, वहिनी असो, सगळ्या आमच्या गावातल्या ज्या महिला यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होत असतो. आणि त्याची हे उद्या तुम्हाला माहीतच पडेल की महिलांचं कसं तिथे संख्या कशी राहते, महिलांचं कसं त्याच्यात हे राहील, इंटरेस्ट राहील, हे सगळं उद्या माहीत पडतं आणि सगळ्या महिला हा मिळून कार्यक्रम करतो.
नक्कीच, तर हा विशेष महिलांचा कार्यक्रम असतो आणि महिला संमेलनही या कार्यक्रमामध्ये विशेषतः मंजुळा माता यांचा पुण्यतिथी महोत्सवामध्ये विशेष भर हा महिला संमेलनाला आम्ही देत असतो, असं सुद्धा दादांनी यावेळी व्यक्त केलं आहे. नक्कीच आपण सुद्धा एक महिला आहे, काय विशेष आहे या मंजुळा माता पुण्यतिथी महोत्सवामध्ये, काय सांगाल?
ह्या पुण्यतिथीनिमित्त मी म्हणजे एकच सांगू इच्छिते की इथे सगळ्या महिलांना एक चांगला प्रकारे प्लॅटफॉर्म मिळत आहे की घराच्या बाहेर येऊन काहीतरी आपले गुण कौशल्य बाहेर येऊन आपली कलाकृती सादर करावी किंवा एक गावातील महिला एकजूट येऊन काही नवीन गोष्टींचं नियोजन करावं, या सर्व गोष्टी इथे घडते असं मला असं वाटते.
सांगाल काकू, आपण सुद्धा महिला आहे, काय विशेष आहे या पुण्यतिथी महोत्सवामध्ये? आनंदाचं वातावरण इथे आपल्याला पाहायला मिळते आहे, तुम्ही पण आज दर्शनाकरिता आलेले आहे, काय सांगाल?
आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे मंजुळा मातेचा कार्यक्रम नेहमीच सादर केला जातो आणि आमचा अवधूत महिला मंडळ यांचा विना पहारा दरवर्षीप्रमाणे सादर करण्यात येते. तरी सर्व हे भाविक भक्त आमच्या इथे खूप प्रामाणिकपणे जमलेले असते. आम्ही आमच्या या गावामध्ये सर्व काही चांगले मंदिराच्या इकडून कार्यक्रम चांगले होत असतात नेहमीसाठी.
श्री मंजुळा मातेचा कार्यक्रम असते, सगळे महिला सांभाळते, सकाळी रामधून असते, हळदी कुंकू असते, सगळे सगळे कार्यक्रम असते. मोठ्या उत्सवाने, हौशीने रांगोळ्या, रामधून सगळंच निघते. सगळ्या बाया आमच्या इथं कार्यक्रम करते.
विशेष महत्व आहे या महोत्सवाचं, काय सांगाल?
या महोत्सवाचं महत्त्व म्हणजे जी आज महिलाकरता आंतरराष्ट्रीय योजना ज्या राबवल्या जातात, त्या अगोदर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या महिलाकरता विशेष हा महोत्सव सुरू केलेला आहे. आणि त्यांच्या आई जी आहे मंजुळा माता आणि यांची पुण्यतिथी म्हणून महिला म्हणजे महिलोन्नती म्हणजे महिलांचा कसा विकास व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून ह्या महाराजांनी ही पद्धती सुरू केलेली आहे. आणि हा 3 दिवसाचा कार्यक्रम, तिन्ही दिवसाचा कार्यक्रम तीर्थस्थापनेपासून तर महाप्रसादापर्यंत, कीर्तनापर्यंत असं सर्व महिलाच ॲडजस्टमेंट हा म्हणजे कार्यक्रम करतात. म्हणजे पुरुषाचा कोणताही सहभाग यामध्ये राहत नाही. आणि हे सर्व हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनीच परंपरा लावलेली आहे आणि त्यानुसार हा उत्सव साजरा करतो.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.